एकंदरीत सातारा पोलिसांनी 2 दिवसापूर्वी जी काही कारवाई केली, त्या कारवाई संदर्भात सर्व स्तरातून सातारा पोलिसांचं अभिनंदन होते. एकंदरीत तो जो गुन्हेगार होता, त्या गुन्हेगारावर अनेक गुन्हे दाखल होते आणि या एन्काउंटरमध्ये आपले दोन पोलीसही जखमी झालेले. एकंदरीत या घटनेबद्दल काय सांगाल सर?
नाही, याच्यामध्ये मी एवढंच सांगेन की सातारा शहर आणि आजूबाजूच्या परिसरात गेले काही दिवसात महिलांची चेन जबरदस्तीने खेचायच्या काही घटना घडल्या होत्या. त्याच्या तपासात आरोपींची आम्हाला नावं कळाली होती आणि त्यांना पकडण्याकरता सातारा शहरची टीम ही शिक्रापूर येथे गेली होती. दोन आरोपींची आम्हाला नावं कळाली होती. त्यापैकी एका आरोपीला आमच्या पोलिसांनी अटक केलं. दुसऱ्या आरोपीला अटक करताना त्याला जेव्हा सांगण्यात आलं की आम्ही पोलीस आहोत, तुम्हाला अटक करतोय, त्यावेळेला त्यांनी चाकूने हल्ला केला आणि त्या चाकूच्या हल्ल्यात आमचे दोन कर्मचारी जखमी झाले. तो अजून हल्ला करून जीव धोक्यात घातला असता त्यांनी. त्याच्याकरता जीव वाचवण्याकरता सेल्फ डिफेन्समध्ये एक राऊंड पिस्टलचा एका कर्मचाऱ्यातर्फे जो फायर करण्यात आला, त्याच्यामध्ये या आरोपीचा दुर्दैवी अंत झालेला आहे.
सर, जे जखमी आहेत आपले कर्मचारी, त्यांच्याबद्दल सांग, काय तब्येत त्यांची?
तर त्याच्यामध्ये त्यांची परिस्थिती आता स्टेबल आहे. ते अजूनही शिक्रापूर येथे ग्रामीण रुग्णालयात ॲडमिट आहेत, परंतु त्यांची प्रकृती स्टेबल आहे. आणि पुणा ग्रामीण या गुन्ह्याचा तपास, ह्या आरोपींविरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचा तपास हे पुणा पोलीस करत आहे.